कारण मी क्षत्रिय मला आणि क्षत्रियांचा धर्म याचा तर मैदानात उतरला कटवून मागे सरकार त्याच्या पुढं दोनच पर्याय असतात एक तर विजयाचा टिळक लावण्याचा नसता मरून मागे मी माझी इमानदारी विकत नाही चांगला आणि त्यांचं नेमकं तेच दुखणे मी त्यांना फुटत बी नाही आणि मॅनेच घेऊन फक्त देवाकडे माझी एवढीच पार माझ्या शरीरांना आरक्षण मिळूच तर मला साध्य मतगार पाठवून आरक्षण सात महिन्यात फक्त रात्री मला माहीत आलं की तीन दिवसापासून तरी मी समाजाचेच कार्यक्रम करतोय आणखी तिकडे नाही गेलो आदर्श पाठवलं नगरीत तुम्ही आम्हाला बोललं हेच आमचं भाग्य सगळ्यात अगोदर मी आपल्या संपूर्ण गावकऱ्यांचे आणि आपले मनापासून दिलगिरी व्यक्त करतो कारण आम्हाला उशीर कारण माझा पण नाविलायच मी तरी काय करू ज्या मार्गावर गाडी जाईन डायरेक्ट गाडीला जाड झोप जा देत लोक ने म्हणतात माझ्या अंगावर चला आमच्या गावात <laughs> म्हणून वेळ होत होती इथपर्यंत आलो रस्त्यात दहा बी माणसं असली तरी मी त्याला वलांडून पुढं जात त्यांना भेटतोच कारण त्यांचा सुद्धा खूप मोठा संघर्ष आहे या लढ्यात हा लढा सात महिन्यापासून सुरू आहे आणि समाजातल्या घराघरातल्या लोकांची साथ म्हणून हा यश बघा माय बापो पंच्याहत्तर वर्षात नाही मिळालं ते आपल्या एकजुटीमुळे मिळाले oh. आतापर्यंत सतत सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्यात मराठा ओबीसी आरक्षणात असलेल्या सव्वा कोटी अंदाजे मराठ्यांनी त्याचा फायदा उचलला आजाराच्या आज एक मला नवीन माहिती शहाजीराजे भोसले महाराज यांची जयंती होती त्या दिवशी तिथं आरक्षणामुळं काय लेकरांचे फायदे होते एका मुलीचा आय पी एस म्हणून नंबर आला होता आधी तिला काहीतरी व्हायचं होतं कर्मचारी काहीतरी एकविसावा नंबर म्हणल्या आरक्षणाचं स प्रमाणपत्र मिळालं ती आय पी एस झाली आय पी एस आहे एकवीस नंबरवरून डायरेक्ट दोन नंबरवर आली नाही ते एकवीस नंबरला कानाकोपऱ्यात कुठेतरी पडली असती आणि जी तिला तिच्या बुद्धिमत्तेनुसार तिला नोकरी मिळणार होती ती मिळाली नसती बुद्धिमत्ता असूनही ना मिळाली नाही पण या आरक्षणामुळे ती एकवीस नंबरहून दोन नंबरवर आली क्लास वन अधिकारी झाली आय पी एस अधिकारी झाली सॉरी एवढं एक दुपेमुळे फायदा आपल्या समाजाचा व्हायला लागला आणखी नाही आहे राहिलेल्यासाठी सुद्धा सगळ्या सोयऱ्यांचा कायदा किंवा त्या ओबीसी आरक्षणात ज्या कायद्याने आरक्षण दिलं त्याच्या दुरुस्ती करण्यासाठी राजपत्रित अधिसूचना सरकारनं काढली तिची अंमलबजावणी एकदा जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली महाराष्ट्रातलं एकही घर आरक्षणापासून वंचित नाही एक एकही आणि आरक्षण विषय किंवा मी बोलतोय हा विषय या आदर्श गावात तरी मला स्पष्ट करणं गरजेचं आहे आरक्षण म्हणजे जातीवाद नाही केंद्रात आणि राज्याची ती सुविधा आहे जशी बाक बाकीच्या इतर बांधवांना तशीच मराठ्यांना सुद्धा म्हणून इथं काय जातीचा कार्यक्रम आहे असा काही विषय नाही हा जातीचा कार्यक्रमच नाही ते राज्याची केंद्राची सुविधा आहे ती आपण मागतोय तेही काम आरक्षणाचं आता लवकरच होईल आज पुन्हा एक माहिती मिळाली आत्ता गाडीत बसल्यावर खरं का कुठं माहीत नाही मी आधी सर्क्युलर सरकारचं बघितलं नाही पण आधी हे आचारसंहिता असताना असं करता येत आहे का हेही मला माहीत नाही परंतु आत्ता मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगितलं की गुन्हेही सगळे आम्ही महाराष्ट्रातले मागे घेतो आणि हैदराबादचं गॅज सुद्धा कर लागू करतो अशी मला आत्ता माहिती मिळाली पण हे आचारसंहित होत आहे नाही होत आहे हे माहीत नाही शक्यता काय ती बघितल्याशिवायही काही सांगता येणार नाही अंदाजे मिळालेल्या माहितीवर माझ्यासारख्या ना तरी एवढा मोठ्या अंगावर भार असताना अधिकृत माहिती असल्याशिवाय बोलू नये गाडी जे बोलले ते सांगितलं कारण मायाने पोटात आपला दानका असतो सरळ सरळ साहेब आपला आपल्याला याचं जमत नाही शिवतो बोलतो आपला जे रक्क असतो त्याच्यावरच आरक्षण मिळालं अ का कुठून आणू मी शिवतो का नाही मला येतच नाही काय ह्याची आम्ही गेलो गरबडीत बोलायला आणि एखादा अनुसार रोखलो शुद्ध मग काय करायचं त्यापेक्षा <laughs> ते पडत गळ्यात गुतून नाही घेत आपलं आपलं आहे ते चलून त्याचा दानखा आता एक प्रॉब्लेम आहे हो मी बोललेलं त्यांना काहीच कळत नाही तेवढा एक प्रॉब्लेम आहे त्यांना एखादा मग शब्द नाही कळाला ना त्या अधिकाराली त्याचा अर्थ काय होतो रे त्याला नाही कळलं की ते मला फोन करतो <laughs> ते म्हणतो भाई त्याचा अर्थ काय होतो मला मला मी देऊन तिकडे त्या पण आता आहे ते जो जो आहे मी शेतकऱ्याचा आहे मला माझ्या जा समाजाची जाणे माझ्या जा समाजाचं किती कष्ट आक्रोश हे <laughs> मला मा माहीत म्हणून मी त्यांना फुटत नाही मी माझी इमानदारी विकत नाही त्यांना आणि त्यांचं नेमकं तेच दुख नाही मी त्यांना फुटत बी नाही आणि मॅनेज बी होत नाही सगळ्यात मोठं दिसणं ते आता काही दिलं असतं त्यांनी काही पण आता मला पैसे लागत नाही पद बी लागत नाही आणि नेमक्या त्या दोनच गोष्टी आहेत त्यांचं पैसे देऊन फाडा आणि ते पद देऊन फडा दोन्ही मला लागत नाही कारण मला काही कळत नाही आणि पैसे जण मला जमत नाही पैसे जण आपलं जमत नाही कळ कवाल खर्चच असतं आपल्याकडं तुम्ही कोणाला फोन करून बघा आपल्या तिकडे ते काय आपल्याला जमत नाही ती मी जसं हिंदीचं मग जमत नाही तसं पैसे मग जमत <laughs> आपल्या पत्रकार बांधव सुद्धा टेन्शन आहे तुम्हाला प्रश्न विचार हिंदीतून ते पहिला विचारतं मी उत्तर दिलं की ते आधी हसून घेतो मग दुसरा इच्छा <laughs> त्याचा लई प्रॉब्लेम मी माझ्या समाजावरती निष्ठा आहे माझी मी माझ्या समाजाला दैवत मांडलेलं आहे मी इमानदारी नाही तुम्ही जीव जरी गेला तरी माझी इमनदारी मी नाही पू शकत आणि ज्या समाजाला आपण दैवत मानलं ज्या समाजाला मायबाप मानलं त्या समाजाशी कागद तरी करायची मी नाही जातीपू शकत माझ्या स्वार्थासाठी माझ्या स्वार्थासाठी मी नाही जातीपुशिक मला जर तुम्हाला फसवायचंच असतं तर माझं कुटुंब सात महिने झालं बाजूला सारलं नाही मला कसला उम हे सुद्धा माहीत नाही मुलं मुलं बाजारात जातात का नाही शाळेत जातात का नाही हेही मला माहीत सात महिन्यात फक्त रात्री मला माहीत झालं की तीन दिवसापासून मुलगी ॲडमिट हा संभाजीनगर तरी मी समाजाचेच कार्यक्रम करतोय आणखीन तिकडं नाही गेलो शेवटचा कार्यक्रम केल्याच्या नंतर जाईल असं म्हणतोय माहीत पी नाही जाईन करा म्हणजे माझी माझे पाठ फुकटून घ्यायला नाही आलो परंतु माझ्या समाजावर इतकी निष्ठा असल्यावर मी नाही समाज विकून मी मोठा होऊ शकतो मला माझ्या समाजाला जे हक्क असाय तेच पाहिजे फक्त देवाकडे माझी एवढीच प्रार्थना माझ्या शरीरांना आरक्षण मिळूस तर मला साथ द्या मी त्याच्या मठगार पाय आरक्षण कारण माझं शरीर या उपोषणामुळे मला साथ देत नाही मला पाच पायऱ्या उतरायचं मला फेरीदमला नसता मी रायगड नष्ट चढसोपीनं उतरतो सुद्धा न थांबता पण आता था या उपोषणामुळे शरीर दिस नाही साथ सरकारने तर फसवणूक केलीच कालची कॅबिनेट घेतलेली आचारसंहिताच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की सगळे स्वयंची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही घेतो तिथंही सगळ्या स्वयंची अंमलबजावणी नाही केली शेवटी आता येऊन जीवन आहे काय करायचं मी तुम्हाला सरपंच साहेब म्हणल्या तसं आदेश विदेश नाही दिला मी तुमचा मुलगा आणि लेबरू म्हणून काम करतोय कारण ज्या समाजाला मायबाप मानलय मी कधीच नेतृत्व म्हणून काम केलं नाही आता चोवीस तारखेलाच बैठक लावली राज्यातल्या आपल्या पाटोदा गावासह परिसरातले सगळे गावं चोवीस तारखेला अंतरवालेले सगळेजण काय करायचं ते पुढची दिशा सगळ्यांना विचारून आपण ठेवलं त्यात सगळेच बोलवलेत आपण सगळ्यांनी ज्या जे लांबचे ते संध्याकाळी आले गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावातल्या लोकांनी घराघरातून बाकरीच्या माध्यमातून जेवायची पण व्यवस्था केली कारण एक जणाला पैसेसुद्धा आम्ही घालायला नाही लावत आणि वर्गाने फेरगाणे आम्ही बंद केलेले तर दुकानदाऱ्या बंद फुकट पैसे काढायचे किंवा कोणाकडून घ्यायचे ते आम्ही कधीच करत नाही आत्तापर्यंत केलं बंद नाही मी तर मागंच आव्हान की कोणी दिले असले तर माघारी मागा कारण इथं घामागाळा घामगाळून पैसे देतात समाजाचे लोक शंभर पन्नास कोणाकोणं लुटण्यासाठी कोणाचं दुकानदार चालवण्यासाठी कोणाच्या दुकानं चालवण्यासाठी आंदोलन नाही गोरगरिबांचे निग्र करोडो मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत यासाठी हा संघर्ष सुरू आहे पैशासाठी नाही आहे त्यामुळं तेवीस तारखे संध्याकाळी पण व्यवस्था केली आणि चोवीस तारखेच्या दुपारी पण केली त्यामुळं पाटोद्यासह परिसरातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना या पाटोदा गावातूनच चानलवाल्या बां बांधवांच्या माध्यमातून विनंती की चोवीसदास सगळे अंतरवाले द्या कारण न्याय दिल्याशिवाय हटायचं नाही माझ्या पाठीशी खूप षडयंत्र लावले साहेबांनी खूप मी आत्तापर्यंत त्यांचे सगळे षडयंत्र तोडले त्यांनी खूप हलक्यात घेतलं होतं आपल्या खूप हलक्यात मी असा दिसाल दिसतो त्याच्यामुळे त्यांना हलक्यात घेतलं होतं त्यांना वाटलं आत्ता बी म्हणून टाकूयाला मला ते मला येडच समजायचे आधी तर ते मला चौकच उठलंय घरातून मग पसून लिहून बसले पाणी पेना खाणं मरून जायला तिकडे पहिले एक टोळी आली मंत्रिमंडळाची ती पहिल्या त्यांच माघारी गेली मग दुसरी सुरू झाली पण दुसरी विचारायला लागले पहिले गेली तिथे गेलेला काय रे ते म्हटले जाऊ देई मग कर नाही की एखादा ते जेल भोगल भोगून आल्यावर ते बाहेरच्या आज जाता आणि खायला काय मिळत रे लोक मध्ये छगन तर आत काय मिळत आहे अंतरवाल्यात येताना त्या आधी विचार करते तिकडं जाऊन काय करायचं आणि ते मला सहज बिमून टाकेन म्हणायचे त्यांची काही चूक नाही मी दिसायला बी कसला गो आणि मला किती वाऱ्या वाजत तुम्ही मी पस्तीसच केलो बरोबर <laughs> दिसतो बँडमध्ये खुळखुळ बाजींना राहल्यावर पण मग ह्या का कचाट्यात आला ना मग घरीच जात नाही मोकळा आणि फिरून अंतरवालीत आत्ता एकही मध्ये डबाळ आल्या एकदा ये येऊन गेल्याला परत येतो कारण मी खरं बोलतो मी माझ्या समाजाच्या बाजूनं बोलतो सत्तर पंच्याहत्तर वर्ष तुम्ही माझ्या समाजाला येड्यात काढलं फक्त सत्तेसाठी तुम्ही आमचा वापर केला पंपलेट चिटकायला आम्ही निवडून याल तुम्ही आणि आरक्षण द्यायच्या टायमाला केशी करायला तुम्हीच यासाठी निवडून दिलं का आम्हाला राजकारण करायचं नाही राजकारण आमचा मार्ग नाही मी पहिल्यापासून सांगतो आजच नाही आजही नाही पण तुम्ही जर आमच्या पोरांचे मुर्दे पाडायला लागले आज आपल्या परिसराच्यासोबत दोन आत्महत्यात अशा आत्तापर्यंत साडेतीनशे चारशे आत्महत्या झाल्या या राज्यात तुम्ही आरक्षण दिले असते आमचे लेकरं गेले असतील आमच्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू पुसले तिला जाऊन विचारायला कर्ता पुरुष घरातला नसल्यावर काय होत ते दोन दोन वर्षाचे लेकरं विचारतात आपल्या बाबा कुठे त्या आईने काय सांगायचं ते लेकरं घेऊन तिला पुरं जीवन जगायचं पाठीशी सुद्धा कुणी नाही ज्या समाजासाठी केलं त्यांचंही लक्ष कमी आहे जगायचं नेमकं कोणासाठी मग हे घडलं यांच्याच मुळे म्हणून त्यांच्या छातीवर बसल्याशिवाय मला पर्याय नाही आणि मी तुमच्याशी गद्दारी नाही करू शकत सगळा <स्थाँगा> हिशोब <सब्थाँगा। स्थाँगा> <सब्थाँगा। स्थाँगा> जर चुकता करायचा असला तर आपल्याला आपल्या जीवाची बाजी लावून लढावं लागला आहे आणि मी माझी जी, जीवाची बाजी लावून लढतो मी कधीहीच मागं सरकत नाही सरकवलं सुद्धा नाही सात महिने झालं सलग आंदोलन सुरू आहे कारण मी कोणतंही आंदोलन करताना अर्धवट नाही करत कारण मी क्षत्रिय मराठी आणि क्षत्रियांचा धर्म एकदा जर मैदानात उतरला पाहिजे मागं सरकत त्याच्या पुढं दोनच पर्याय असते एक तर विजयाचा टिळक लावून यायचा नसता मरून माघार यायचं असं मोकळं माघारी नाही मी एकदा लढावा बाक्याला मी थांबवत नाही मग कुठलाही असूया मे पाठीमागचे वीस वर्षात जे कामं केले ते ज्या क्षेत्रात मी हात घाली त्याला कडील नुसतं मी मग सर लोक लोकमनाचे हे आरक्षण मिळणारच नाही पागल पागली येणे उगाच हात घातले मग तर म्हणलं आता घेतल्याशिवाय राहणारच नाही मिळालं मिळालं समाजाला ते आरक्षण आज पुन्हा शक्ती समाजाची वाढली त्याचमुळं आत्मविश्वास वाढला आज तीन वर्षाच्या लेकरापासून नव्वद वर्षांच्या बाबापर्यंत सगळ्यांचा एकच सुरू आहे आरक्षणाच्या बाबत म्हणजे काना कोपऱ्यात महाराष्ट्रातल्या आरक्षण विषय गेला काना कोपऱ्या एवढी एकजूट माझे तुमच्याकडे जास्तीची विनंती नाही तुमचं राजकारण सोडून एक दिवस करा नाही करा या मताचा मी नाही पण बाकीचे एक दिवस सोडून बाकीचे दिवस जाते सर जात खूप दिवसांनी एकत्र आली तिला आता फुटून देऊन एवढीच विनंती कारण मराठ्यांची जात एकत्र येऊ नये त्यासाठी खूप जणांनी देवसुद्धा पाण्यात बुडून ठेवले होते आणि दोनच गोष्टी अशा होत्या की तेव्हा होऊ शकत नव्हत्या एक ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नव्हतं आणि दुसरं मराठी कधीच एक येऊ शकत नव्हते एवढे मोठे षडयंत्र होते सगळे षडयंत्र आपण तोडले एकही त्यांचा डाव यशस्वी नाही होऊ दिला त्यांनी खूप डावं टाकले पण आपण नाही यशस्वी होते आता शेवटचा डाव टाकला त्याने एवढा एकच कारण ते आता मला कदरलेले पुरे सगळे एकीकून सत्ताधाऱ्यासहित विरोधी सुद्धा एकही माणूस असा नाही की ती आपल्या बाजूला आता जे दहा टक्के आरक्षण दिलं त्या सगळ्या पक्षांनी एकमतानं ठराव मंजूर केला दहा टक्के दिले आता ती मराठ्यांची मागणीच नाही तुम्ही ते देता कसं ते टिकणारच नाही टिकणार नाही मग कशाला दिलं पहिलं तेरा टक्के आरक्षण दिलं आपल्याला सांगू ना थोडा वेळ दहा मिनट नाही आता तुम्ही लय मोठ्या संख्येने जमला त्यामुळे <laughs> मला आज निघाना नाही तर मला उडवले कार्यक्रम आहे मी सांगा आणखी नौका करायला आहे ना सर मग दहा टक्के दिलं पहिले तेरा टक्के उडाले दोन हजार अठरा लाखो पोरांची निवडी झाल्या होत्या त्यांना त्यांना मिळा त्यांना एक डाव साधायचा होता जसा दोन हजार अठराला गुलाल उदला होता तसाच गुलाल उदळायचा कोणा कारण मराठी कोणाचा उपकार ठेवत नाही घ्यावा लागतं तुम्ही वेगळा पन्नास टक्क्याच्या वर प्रवर्ग करायची गरजच नाही आम्हाला सत्तावीस टक्क्याच्या आत घ्या मर्यादा वाढवा दोन्हीकडे तुम्ही चेत आणि तुम्हाला जर वाढवायचे नसेल तर याचा अर्थ असा होतो तुम्हाला मराठ्यांचा पुन्हा वड करायचं तरीही त्यांनी ते लादलंच त्यांचं स्वप्न होतं दोन हजार अठराला गुलाल उदाळला तसं होतं हुशार आहेत पहिले ती फसले आता नाही एकाने गुलाल नाही उदाळाला मग त्यांनी आड रच येईल एक दिवस रात्री त्यांचं त्यांच्यातच गुलाल टाकायला चालू केलं पाच पंचाळीस जणांनी त्याचं टोकोर टाकित ते त्याच्यात टकोरवर दे एक जणांचं ते चप्पेवरच टाकला त्या केसच नव्हते ला जरच झाडा बैलाचा गुलाल होता का तरीही मराठ्यांनी नाही उधार कारण आम्हाला ते आरक्षण दाखवाचे आमचा हक्काच आहे आता तुम्हाला शेवटचं सांगतो दिली गिरीश महाजन एकदा आंतरवालीला आले होते त्यांनी असं सांगितलं होतं तुम्ही एक महिन्याचा वेळ द्या तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही तुम्हाला आरक्षण देतो मीड्याचे बांधव ते क्लिलेपा बाहेर काढणारे पण तुमच्या मागणीप्रमाणे जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असलं तर नवीन कायदा पारित करायला आधार लागतो त्याशिवाय कायदा पारित करता येत नाही ठीक आहे म्हणलं आपण चाळीस दिवसाचा वेळ देता आठवत असून तुम्हाला चाळीस दिवसाचा वेळ देता आपण आता कायदा पारित करण्यासाठी मराठा आणि कुणबी एकच आहे कायदा पारित करण्यासाठी आधार पाहिजे तर सत्तावन्न लाख रुंदी मिळाली किती का आधार पाहिजे आणखी अठरा भर घेतो पाहिजे किती आधार आता याच्यापेक्षा काय पाहिजे तुम्ही एकोणीसशे सदुसष्टला ला आरक्षण दिलं कशाचा आधार घेतला कशाचाच नाही आता तर आधार आहे मराठ्यांना तरी हे नाही दिलं मग आता त्यांनी रचून टाकला हे सत्याच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा आहे मी याला बदनाम करून संपवा किंवा मग याला जेलमध्ये टाक आणि मायावर यासाठी नेमली ती यासाठी काय आहे सरपंच साहेब मला मिळत लागा ना दोन तीन दिवस मग त्याच्यातच गेली हे काय तिला फड कारण हे यासाठी कशाला असते एक दीड हजार खुणं केले त्यांच्यासाठी हजारो कोटी रुपये भरळा गेला त्यांच्यासाठी खूप मोठं हत्याकांड एखादं घडलंय त्यासाठी समुद्रातलं मोठ मोठाले नचे धंदे त्या धंदे करणाऱ्याचा शोध घेण्यासाठी माझ्या काय मग हजार चोराने पाकिट हाल तर दोन दिवस ते भाकर खातलं ते म्हणतो काय बेकार गेराय गो काहीच नाही नाही घेऊ माझ्या आहे काय माहिती घरावर तेरा पत्रे टाकतो घरावर नेऊ काढालू ते बी सिमेंटाचे ते भांगारात बिकत नाही मग यासाठी लावली कशाला मग ह्याजवळ काय त्याच्यातही यांना काही सापडत नाही ते परेशान झालेत मग आता शेवटचा डाव याला मधी टाका मांडली जेलमध्ये आणि मंडपच काढायला आले आता अंतरवालीचा मंडप म्हणजे ही मराठ्यांची अस्मिता आहे त्यानेच मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण के केलं गोरगरिबांचं त्यांना सांगितलं तुम्हाला सुतळी सुद्धा हात लावून देत नाही तुम्ही स्वस्त रोड येऊन दाखवा सगळे माघारी गेले गपचिप ते सगळे डावं काही अर्थात कोकून क्लिपा आता तर नवीनच मला ऐकायला मिळाले प्रकाश आंबेडकर साहेब म्हणले पाठीमागच्या वेळेस म्हणले होते दोन महिने की सलाईंच्या माध्यमातून वीज बाधा करून हे काम करणार आहे त्याचं कारण घेऊ मराठ्याला सुधारे शिवराय नाही आणि हा जर मराठ्यांना आरक्षण दिलं घेऊ जर हटला नाही आपण संपवतोय मग यालाच संपव त्यावेळेस त्यांचा डाव उघडा पाडला आता परवा पुन्हा आंबेडकर साहेबांनी प्रकाश आंबेडकर साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि ते म्हणले यांचे व्हिडिओ तयार करणार ते व्हायरल करणार ते काय करून करते मी म्हणते कर? काय काय म्हणले त्याला डी हा याचा मुलगा त्याला बसवून त्याचं मुलगा याला बसव हा पाय त्याला हात इगळेच असं काहीतरी करून व्हायरल करणं मी पडून साहेबांना सांगून टाकलं असले चाले नाही करायचे एवढ्या मोठ्या उच्च पदावर माणसाला तर तुम्ही का काही केलं मी माझ्या जातीपासून हटवूच शकत तुम्हाला <laughs> काय रेकॉर्डिंग व्हायरल करायच्या काय व्हिडिओ आणायचे ते काय करतेत बघा ते नेत्यांसारख्या भेडायला बघित मला तो हिड आणून तो रियाकोडिंग आणू आण तो अर्धे मंत्री गुतीन मी त्यांच्या रिअपटी घेत माझ्या ते नेते फोन केलेत आहेत मला सात महिन्यात डबडी सगळ्या दुनियाची ती ते तर एक <laughs> ते दुसरं ते जामनेरच मायात माग लागलो ते म्हणते याचे लय लाड केले म्हणे पांड्या का लाड केलेला तो माहिती चहा पाहिजे कॉफी मल्या खांदेवायच आता पाण्या पैसे माझा झोकात येतो आमच्याच अंतर आमचा फुकट पिऊन गेलाय वीस रुपयाचे पाण्याची बाटली आमचीच प्यालाय वीस रुपया आमच्या महत्वाचे आमच्या घामाचे तुमच्या सारख्या हरामेंट पैसे नाही पैसे आमच्यासाठी वीस महत्त्वाचे महत्वाचे पंधरा रुपयाचे पेल टाकत उरकडी कडी चलत उघड बोल राग येतो मग आम्ही शेतकऱ्यात मैदाय तर राग मस्त घाल कारण तुम्हाला फुकट आमच्या जीवावर मिळालेलं आहे पण आमच्या आईबापाचं कंबड मोडलं इकडं कष्ट करू करून पोरं शिकू शकतो तुम्हाला बोलायला काय होतं तिथं बसू तुक तिथं बसते आणि कामांधा ते फडणवीस साहेब एक मुगा मागेच देते बोर्ड काढा आपल्याने कोरडं लावले चलो मुंबई काही नीट आहे का ते काही ताण देते तुम्हाला त्याच्यात काही वेगळं का काही पक्ष चिन्ह आहे का काढून टाकायला आचारसंहिता लागली का नाही कालपासून लागली पण आधी नाहीच ना का त्याच्यावर असं काही आहे उद्या सकाळी अकरा वाजता कापा कापी करण्यात आहे एकामेकाच्या टंगड्या अकरा वाजता बरोबर मोडा दहशतवाद्याचं केंद्र ह्या इकडे प्रशिक्षण घ्यायला चला मग काढी दाखव दा बरोडाने काय केलंय तुमचं आपले पोळ ते फुलं टाकी देत या ले बारे सांगितलं टाकू नका ते टाकी दे त्यांना नाही निघत ते फुलं टाकी देत त्या जेशीवरून सरपंच साहेब गुन्हे दाखल करायचे तुम्हाला नेट काय आम्हाला हेच कळा फुलं आमची जेसीपी आमची डिझेल आमचं भाडं आमचं लोक आमचे टाकणारे आमचे रस्ता आमचा मागणी आमची तुला होतय काय मुंबईत बसून तुला नेट काय बोलते त्यांचं पण नाही ते आम्ही शहा साहेब संभाजीनगर लालते यवतमाळ मोदी साहेब आल ते त्यांचं डकर फुलं नाही पड मग आम्ही काय करतो त्याला आम्ही काय करत तुम्ही दोन तीन टन करणार होता त्यांचे आमचं काही आम्ही म्हणलं बोलतो ना का बरं पैसे तुम्हाला आमचे आमचे तरी कष्टाचे हे जळाव वृत्ती इतकी असली पाहिजे किंवा इतका समाजाविषयी द्वेष असला पाहिजे हे मी उभ्या जिंदगीत कधीच नाही बघितलं आणि मराठ्यांनी काय केलं तुमचं ना पार यांचे पंपल्याट चिटकून यांना मोठं केलं पंच्याहत्तर वर्षात जेवढे पक्ष झाले तेव्हा सगळ्या पक्षातले नेते ने माझ्या बापदा मराठ्यांनी मोठे केलेले आत्तापर्यंत सगळेचे सगळे नाही आणि तुम्हालाही आता सांगतो तुम्ही लाजू नका गावाची गाव पिंजून काढा सगळ्या सोयरीच्या अंमलबाजावणी घ्यायची बरं का तुमच्या गावाची निघाली का गा। प्रमाणपत्र एक की नाही सोयर आहे पण नोंदी एक बी नाही का एक पण तुमचे नोंदचे का भाव की का आमचं काही नाही आणखी होईल सगळ्या सोयऱ्यात घेऊ चला काय समितीची वाढ घेतली आपण आणखी तीन महिन्यासाठी एक वर्षासाठी घेतली पण दोन दोन महिन्यात टप्प्याने घेतली सगळ्यांचे निघतीलच शंभर टक्के त्याचे काय एवढी अडचण नाही पण तुम्ही गावाचे गावं पिंजून काढा लाजू नका आणि मग हो, तुम्हाला बी एक काम सांगतो तुम्हाला आवाज येतो का तुम्ही काहीच म्हणत ना येतो ना तुम्हाला एक काम सांगतो आजी पाच लाजायचा आपण शेतात काम करतो का नाही तुम्ही जर काम नाही केलं तर आपले लेकर मोठे नाही होणार शेतात काम करायला काही लाज नाही आपण शेतीत काम केलं तर आपले लेकर मोठे होणार आणि आरक्षणामुळे सुद्धा महाराष्ट्रातल्या ले तुमच्या लेकरासह करोडो लेकर मोठ्या होणार आज आधी भात एकाही माता माउलीने लाजायचं नाही गावोगावी जाऊन महिलांना सांगायचं जा। आरक्षणासाठी लढा उभा करायचा आहे तुझ्या लेकरात चांगला होणार आहे माझ्या पण आपण ताकदीने एकत्र येऊ ह्या आरक्षणापुरता एकदा लेकरांना आयुष्याच मिळवून देऊ आणि मग ज्याचा त्याचा रस्ता वेगळा वेगळा काय काय महिला म्हणतात मला लाज वाटत काय सांगा मग करतो आम्ही आमचं काय करते मग आता पण मा एक प्रश्नाचं उत्तर दे ना तो आज दीर निवडणूक लोक आल्यावर मग कसं गली गली पॉम्प्लेट घेऊ पड <laughs> कब शहाण पतंगी सरशी नारळ बरोबर हाणबर का <laughs> मग तो आज दीड सुधारतो तेव्हा कोणत्या तरी नेत्याचा असतो ते दोघच तू। सुधरते आपल्या पाठायचे गुस तोडायला त्या धीराला बी गटार गुटार नाली नुली देते दे ते दे एखादी दे बार ते दोघं सुधारतात आपलं काय आपल्या लेकरांचा ले विचार करा अजिबात आजायचा नाही आणि आणखीन एक काम सांगतो महाराष्ट्रात भयालय वाढ हे साहेब आपणच मोठे केलेत राजकीय पक्षातले सगळ्या ते साहेब त्याचा साहे आजा आपणच मोठा केला त्याचा बाप आपणच केला आणि त्याचं पूरग ते गेलं परदेशात शिकायला मोठं कोणामुळं झालं तुमच्यामुळं आणि तुमचे चालले उसं थोडाला आत्महत्या करायला फाशी घ्यायला झालं तुमच्या स्वप्नाची राकरा बळी आणि हे परदेशात शिकून गेलं ते माघारी आहे माघारी आल्यावर त्याला आपण भया म्हणतो सगळी आणि ते आपल्या पोहराला ना न्या तू कॅक न्या म्हणता ये म्हणतं की नाही आणि आपण त्याला भया म्हणतो त्याला नेमकं हाताय ना चे आणि त्याला भया म्हणतो आपण इथून पुढं मावशी होतो मला एक का मला माहिती आहे यांचे फटके तुमच्याच हातात येत हे तुमच्या पुढे नाहीये उद्या सकाळी रोज विचारायचं कुठं चालले रोज हे म्हणले साहेब भया म्हणा तिकडं आधी आरक्षण उद्दीन मग जा आपल्याला आपल्या लेकरासाठी निर्गिणी व्हावस लागणार आणि चोवीस तारखेला सगळे तुमच्या परिसरासह सगळ्यांना फोन करून सांगा सगळेजण चोवीस तारखेला अंतरवालीकड बैठक केली या आणि आपण कौतुक केलं सत्कार केला त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद मानतो आणि सांगतो जय श्री